हे इलेक्ट्रॉनिक ऑपरेशन होऊ शकते, म्हणजे तुम्ही जे कंट्रोल करताय मोबाईलवरून हे ॲक्च्युली ऑपरेट होत आहे. आणि जे आधीचे हे वॉल होते ते ऑपरेट करू शकत नाही याच्यावरती. याचं पण मोटर बेस सिस्टम येत आहे, पण ते खूप महाग आणि खूप. नमस्कार, माझं नाव जसवीर सिंग आहे. मी फाउंडर अँड CEO आहे सिक्का ऑटोमेशनचा. आणि आज मी आलो आहे इथं मालखेडमध्ये आणि माझ्यासमोर आहेत इंद्रजीत चव्हाण. सर इथं शेती करतायत. तर मी आधी त्यांची ओळख यांच्यावरूनच करतो आणि त्यांना विचारतो की सर, तुमचं गाव कुठलं आहे, मूळ गाव?
माझं गाव कराड, पण इथं मालखेडमध्ये माझी शेती आहे. एक 12 एकर शेती आहे आणि मी आता इथंच शेती करतो आहे आणि माझा व्यवसायही आहे तो कराडमध्ये आहे.
ओके, कुठला पीक घेतलं आहे तुम्ही इथं?
मी सगळा ऊसच आहे, कारण मला डे टू डे इथं प्रेझेंट राहता येत नाही, माझ्या बाकी ॲक्टिव्हिटीज असल्यामुळं मी ऊस शेतीच करतो.
ओके, आणि किती वर्षाने सर तुम्ही करताय?
मी आता झाले आता 10-12 वर्ष शेती करतो आहे.
ओके, आणि आत्ता 10-12 वर्षात तुम्ही हे नदी इथून जाते, तुम्ही तर मी बघितलं आणि शेत पण आम्ही बघितलं, तर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम्स येत होता आणि काय ऑब्व्हियस प्रॉब्लेम्स होते आणि काय डिफिकल्ट प्रॉब्लेम्स होते, तुम्ही दोन्ही सांगा.
सुरुवातीपासून आता कसं आहे, इथं हे नदीकाठचं क्षेत्र आहे, त्यामुळे इथं थोडासा पाऊस काळ आहे, पाणी येतं पुराचं वगैरे, त्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मुळात आम्हाला प्रॉब्लेम काय येत होता की ऊसाला विजेची उपलब्धता, विजेची शिफ्ट म्हणजे दिवसाची 3-4 दिवस असते आणि 3-4 दिवस रात्रपाळी असते. तर जरी माझं सगळं शेतामध्ये ठिबक आहे, पण तरीसुद्धा रात्रीचं आम्हाला फर्टिगेशन देणं फार अवघड व्हायचं. मग फर्टिगेशन हे कंपल्सरी दिवसाच असायचं आणि मग त्यात थोडं गॅप न असायचं, मग मोठे डोसेस जायचे, मायक्रो डोसेस शक्य नव्हते. पण आता आपण हे सिक्का ऑटोमेशन बसवल्यापासून हे साधारण मार्चच्या एंडमध्ये आपण इन्स्टॉल केलं, एप्रिलमध्ये ॲक्च्युली त्याचं चालू केलं आपण. एप्रिल, मे आणि जून हे 3 महिने मी आत्ता हे ॲक्टिवली वापरलं. तर ह्या 3 महिन्यामध्ये एप्रिल आणि मे हा 2 महिने पूर्ण उन्हाचा काळ होता. त्या उन्हाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त रिक्वायरमेंट पाण्याची असते आणि फ्रिक्वेन्सी पण असते. त्या अवधीमध्ये मला मायक्रोडोसेस खतांचे देणं अगदी सोपं आणि इझिली झालं. मग रात्रपाळी असेल तरी आम्ही दिवसा शेड्यूल मोबाईलवर लावलं तरी ते रात्रीचं त्या शेड्यूलप्रमाणे मायक्रोडोसेस खतांचे शेतामध्ये व्यवस्थित जात होते. हा मोठा फायदा मला जाणवला.
ओके. मी थोडा मागे येतो आणि तुम्हाला मला विचारायचं आहे की तुमची क्षेत्र डिवायडेड कसं आहे, किती लांबी आहे आणि किती वॉल्व आहेत आणि किती किती दूर आहेत, या हे तुमचं फर्टिगेशन चा जो रूम आहे याच्यावरून किती किती लांब आहे?
आता माझं पूर्वी ड्रिप सिस्टीम होती, त्याच्यामध्ये 2 सँड फिल्टर्स होते आणि साधी ड्रिपची व्यवस्था होती. तर आता आपण हे सिक्काचं युनिट जे बसवलं त्याच्यामध्ये 4 फर्टिगेशन टँक्स आहेत. ह्या टँक्स दिसतात आपल्याला. साधारण NPK आणि एक एक्स्ट्रा टँक आम्ही ठेवलेली आहे, असं फर्टिगेशनचं हे आहे, सिस्टीम आहे. आणि याच्यामध्ये 4 वायर्ड आहेत आणि 5 वायरलेस असे एकूण 9 वॉल्स आहेत. साधारण अंदाजे शेवटच्या प्लॉटपर्यंतचं अंतर जे आहे ते 900 मीटरच्या आसपास येईल. आणि तो सगळ्यात दूरवरचा जो वॉल्व आहे तो आपण वायरलेसली ऑपरेट होतो इथून, आणि अगदी शेडच्या जवळचे जे वॉल्व्स आहेत ते वायर्ड आहेत. म्हणजे वायर्ड आणि वायरलेस असं दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे.
तर तुम्हाला वायर्ड आणि वायरलेस करताना जेव्हा तुम्ही आमच्या टीमबरोबर बोलल्यात तर तुम्हाला का असं आम्ही वायर्ड पार्ट वायर्ड आणि पार्ट वायरलेस दिला आणि त्याचा तुम्हाला फायदा कुठं होते तसं?
वायर्ड देण्यापाठीमागचं कारण म्हणजे कॉस्ट सेविंग आहे. आपली खर्च थोडा कमी होतो आहे. वायरलेसला एक सेपरेट युनिट बसवावं लागतं, युरो म्हणून म्हणतो आपण त्याला. तिथं एक कंट्रोलर डिव्हाइस आहे आणि त्याला सोलर पॅनल आहे. तर ते जवळचे जे आहेत ते आपण वायर्डमध्ये इन्व्हॉल्व केले आणि जे 800-900 मीटर अंतरावरचे आहेत ते आपण वायरलेस केलेले आहेत. त्यामुळं basic purpose was cost saving.
ते तुम्ही वॉल्वच इथं घेतला असता तर काय प्रॉब्लेम झाला असता आणि किंवा वायर इथून तिथं घेतली असती तर काय प्रॉब्लेम झाला असता?
वायर ऑल the way 900 मीटरपर्यंत मला वायरवरती न्यावी लागली असती आणि मग समजा ते More expensive आणि समजा ती वायर कट झाली किंवा कोणी कापली तरी आपल्याला कनेक्टिव्हिटी ब्रेक होणार.
That is more expensive.
त्यामुळं तो इश्यू न राहता आता हे वायरलेस झाल्यामुळं इथं वरती एक अँटीना आहे आणि तिथे एक रिसिव्हर आहे, दोन्ही कम्युनिकेट करतात व्यवस्थित.
Maintenance issues. तो व्यवस्थित चालला आहे तो?
व्यवस्थित चाललं आहे अगदी.
वायरलेसमध्ये काही अडचण?
नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, अगदी व्यवस्थित आहे.
आणि तुम्ही इथं क्षेत्रात तुम्ही जेव्हा आम्ही फिरलो इथं, तर 3 महिन्यात तुम्हाला ऊसमध्ये काय डिफरन्स बघायला मिळतो?
ऊसाला पाणी रेग्युलरली मिळाल्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं खताचे डोसेस, मायक्रो डोसेस ज्याला आम्ही म्हणतो की जे एक दिवसाआड किंवा एक रोज देऊ शकतो थोडे थोडे, किलोमध्ये, अर्धा किलोमध्ये, इतके मायक्रो डोसेस आपण दिल्यामुळं ऊसाला सारखं आणि थोडं थोडं असं रेशोमध्ये मिळाल्यामुळं ऊसाची पेऱ्यांमधली लांबी वाढली, त्याचे दल वाढला, म्हणजे त्याची जाडी वाढली. त्यामुळं ऊसामध्ये खूप चांगला फरक जाणवला मला ह्या 3 महिन्यामध्ये.
आणि तुम्हाला ह्या 3 महिन्यामध्ये डिफरन्स बघायला मिळत आहे?
अगदी अगदी 100% मला खूप चांगला फरक मिळाला.
ओके.
असं रेशोमध्ये मिळाल्यामुळं ऊसाची पेऱ्यांमधली लांबी वाढली, त्याचे दल वाढला, म्हणजे त्याची जाडी वाढली. त्यामुळं ऊसामध्ये खूप चांगला फरक जाणवला मला ह्या 3 महिन्यामध्ये.
आणि तुम्हाला ह्या 3 महिन्यामध्ये डिफरन्स बघायला मिळत आहे?
अगदी अगदी 100% मला खूप चांगला फरक मिळाला.
ओके. आणि आधी तुम्ही कसे द्यायचे इरिगेशन आणि फर्टिगेशन?
आधी फर्टिगेशन हे मग आम्ही मॅन्युअल ड्रम्स दिसतात मागं, त्यातून वेंचुरीतनं मॅन्युअली सोडायला लागायचं. पण मग त्यावेळी रात्रीची जेव्हा वीज असेल तेव्हा मग माणूस फिजिकली प्रॅक्टिकली येऊन करणं शक्य नसल्यामुळं दिवसपाळीलाच खतांचं फर्टिगेशन व्हायचं आणि रात्रपाळीला शक्यतो व्हायचं नाही.
म्हणजे जेव्हा वीज आहे दिवसाला तेव्हा तुम्ही करू शकता, रात्री आहे तर तेव्हा तुम्ही फर्टिगेशन करू शकत नाही.
असा एक तेव्हाच करेक्ट. करू शकत नाही म्हणजे करू शकतो, पण शेवटी माणसाकडनं करून घ्यायचं आहे.
कन्व्हिनियन्सचा इश्यू आहे.
कन्व्हिनियन्सचा इश्यू आहे तो. रात्री त्याला कोण एकटाच येणार एवढ्या खाली 800-900 मीटर, एक म्हणजे ऑलमोस्ट 1 किलोमीटर खाली चालून रात्री अपरात्री येणार, मग तो कधी करणार, आणि असा सगळा विषय होता. त्यामुळं माणसं जनरली डिस्करेज होतात मग. आणि रात्री त्यांच्यावर सुपरवाईज करायला मी रात्री इथे येऊ शकत नाही ना, कारण ऑड टायमिंग्स आहेत. रात्री 10 ते पहाटे 5 हे अशी अतिशय ऑड टायमिंग आहे ते.
हो. तर लेबरचा तुम्हाला कसं वाटतंय की याच्यामध्ये डिफरन्स काय आला?
आता माझा हा एकच माणूस सगळं मॅनेज करतो. तो एकदम रिलीव्ड झाला एकदम, कारण त्याला पूर्वी नाहीतर मॅन्युअली जाऊन वॉल बंद करणे, हा प्लॉट लावणे, मग हे चालू ठेवणे, ते बंद करणे, हे सगळं आधी प्री डिसाईड करायला लागायचं की आता ह्या प्लॉटला आपण पाणी द्यायचं आहे. तर थोडंसं ते ऑटोमाइज झाल्यामुळं त्याला खूप रिलॅक्स म्हणजे निवांतपणा आहे, दुसरी कामं करू शकतो.
तो दुसरे कामं करू शकतो.
करेक्ट.
खूप कामं असतात.
हो हो.
आणि तुमचे बॅकफ्लशच्या काय इश्यू होता आधी आणि आता काय
तो फार चांगली मदत झाली मला, कारण माझं सँड फिल्टर क्लॉग्ड व्हायचा बरेच, कारण नदीवर असल्यामुळं नदीमधून शेवाळ वगैरे भरपूर येतं, त्यामुळं त्याचं बॅकफ्लश सिस्टीम नव्हतीच, म्हणजे ती निकामी होती. आता ह्या ऑटोमाइज ह्याच्यामुळं एव्हरी सर्टन ड्युरेशन तो आपल्या आप बॅकफ्लश करतो आणि क्लीन करतो.
तर आधी किती दिवसांनी तुम्ही क्लीन करायचे?
त्यामुळं आधी आम्हाला मॅन्युअलीच करायला लागायचं, कारण माझा तो फिल्टर तसा बंद पडला होता. एक स्क्रीन फिल्टर होता आणि तो काही एवढा एफिशियंटली काम करत नव्हता, त्यामुळं तो बऱ्यापैकी बंद असताना मग आम्हाला मॅन्युअली कधी 2 महिने 3 महिन्याने आम्ही ते क्लीन सगळी सँड बाहेर काढा, वॉश करा, वाळवा आणि परत म्हणजे परत आत घाला.
ते किती डिफिकल्ट व्हायचं?
फारच डिफिकल्ट व्हायचं, म्हणजे त्याला माणूस डिस्करेजच व्हायचा.
ओके.
मग ते त्याचं एफिशियन्सी पण खूप कमी झाली होती. पण आता तसं नाही, आता आउटपुट आम्ही मेजर केला, ठिबकचा आउटपुट चांगला आहे.
ओके.
त्यामुळं आणि थोडं फर्टिगेशनमध्ये ठिबकमध्ये पण आपण चेंजेस करून घेतले. पूर्वी माझं लेंथ जास्त होती आणि मध्ये एकच सबमेन होती, तर त्या आपण ब्रेक करून 2 सबमेन केल्या, म्हणजे छोटं डिस्टन्सेस केले.
ओके. ओके.
हा बदल केल्यामुळं फर्टिगेशनमध्ये काही आणि इरिगेशनमध्येही काही प्रॉब्लेम नाही आता, एफिशियन्सी वाढली.
तर ते एफिशियन्सी वाढली. ओके. आणि तुम्हाला मागच्या 3 महिन्यामध्ये हे जे तुम्ही सिस्टम लावले त्याच्यामध्ये काहीही अडचण आली आणि अडचण आली तर कसं सॉल्व केलं, काय रेस्पॉन्स होता कंपनीचा ते पण सांगा.
हो, अडचणी आल्या कारण व्होल्टेज फ्लक्च्युएशन आहे इथं. तर एकदा स्टॅबिलायझर खराब झाला, त्यानंतर एकदा ॲडॅप्टर खराब झाला. ॲडॅप्टर तर मला लोकली इथं मिळाला, त्यामुळं मी इथनं आणून घातला. पण स्टॅबिलायझर मग आपल्या कंपनीच्या माणसांनी पण हे मला नवीन प्रोव्हाइड केला. आणि काही इनिशियली सुरुवातीच्या वेळेला जेव्हा आपण चालू केली सिस्टीम त्यावेळेस काही प्रॉब्लेम्स येत होते सेटिंग होईपर्यंत, किंवा आम्हाला किती सेटिंग ठेवायचं, फर्टिगेशन किती मिनटं गेलं पाहिजे, हे थोडंसं आम्हाला तुमचे ॲग्रोनॉमिस्ट आहेत त्यांच्याशी थोडं डिस्कस करून आणि आमच्या अनुभवातनं थोडंसं आम्ही कॉम्बिनेशन करून ते केले सेट सगळं.
कळवायला मग.
आता
ते तुम्हाला रेग्युलर डिस्कशन होत होते का, की तुम्हाला वेटिंग पिरियड होता की नाही आता अवेलेबल नाही आहे असं?
नाही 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 इमिजिएट, म्हणजे इवन तुमचा टेक्निकल सपोर्ट देणारा माणूस तर व्हिडिओ कॉलवरती आमच्या माणसाशी इथंच कम्युनिकेट करून हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, त्याच्या लेवलला असला तर तो लगेच सांगत होता की हा इंडिकेटर लागत नाही आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. तर व्हिडिओ कॉलवरनं सपोर्ट होता आणि जर तसं काय मागितलं तर माणूस पण आलेला आहे इथं. तसं आत्तापर्यंत तरी काय मेजर गरज नाही, फक्त स्टॅबिलायझरच्या वेळेला एक प्रॉब्लेम आला होता, बाकी काही अजून तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
बाकी तुमची पुढची काय फीडबॅक आमच्यासाठी?
काही सजेशन्स नक्की देईन मी की आपलं ॲप जे आहे थोडं आणखी युजर फ्रेंडली केलं तर जास्त चांगलं होईल.
चालेल सर, आम्ही हे सगळं काही कळलं आम्हाला की आम्ही तुमची सोल्युशन कसं दिला, तुमच्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन कसं दिलं, पण आमचीच कंपनी तुम्ही ब्रँड का सिलेक्ट केला याच्यामध्ये, हे विषय एक राहिला.
ऑटोमायझेशन करायचं माझ्या खूप डोक्यात बरेच वर्ष होतं, पण त्यातला सगळ्यात मोठा बॅरियर कॉस्ट होता. कारण मी काही वर्षापूर्वी एक सिस्टीम बघितलेली, ती खूपच कॉस्टली होती. म्हणजे किंमत सांगायला हरकत नाही तुम्हाला, जवळजवळ 7-8 लाखाच्या पुढची कॉस्टिंग त्याची होती आणि त्यावेळी ते व्हायबल नव्हतं किंवा फिजिबलही नव्हतं. नंतर मग मी तो विषय राहून गेला तसंच कॉस्टली असल्यामुळं. पण नंतर आपली जेव्हा भेट झाली आणि मला वाटते तुम्ही हे मेक इन इंडियाच्या अंडर केलेलं प्रोजेक्ट आहे, त्यामुळं भारतीय लोकांनी केलेलं आहे आणि तुम्ही being an IIT engineer तुम्ही स्वतः त्यात काही तुमचे इन्क्लुजन्स केलेले आहेत किंवा बाकी सगळ्या सिस्टीम्स बघून स्टडी करून त्यात काही सुधार केलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ते कॉमन मॅनच्या रीचमध्ये त्याचं प्राइसिंग आलं आणि ते मला पटलं म्हणून मी सिक्काची निवड केली.
होय होय. Okay, my this thing, thank you so much.